Welcome welcome. एक तुही निरंकार सोशल मीडिया फॅमिली. आपल्याकडे कस्टमर आले, येतानाच त्यांनी आपलं डायलॉग वगैरे मारत मारत आले. मग म्हणलं तुम्हीच बोला, मी काही बोलणार नाही. तर नमस्कार चोरवाडे फाटेकर, बोला की.
नमस्कार. खरोखर आज या ठिकाणी मी साळशिंग येथे लग्नासाठी आलो होतो आणि खरोखर या माऊलींचं मी नाव ऐकलं, बाजीगर चहा. मी पुढं गेलो होतो, त्यांच्या चहाचं नाव ऐकून मी खास इथं आलो आहे. आणि माझ्या आता चहा आहे, माझी फॅमिली आहे आणि एकदम कडक चहा आहे. खरोखर एवढा सुंदर चहा बनवतात की खरोखर त्यांच्या नावाप्रमाणे चहा पण एवढा जबरदस्त आहे ना. तुम्ही एक वेळेस इथं येऊन नक्की भेट द्या आणि तुम्ही ह्या चहाचा आनंद घ्या. तुमचा चहा पिल्यानंतर एकदम कडक तुमचा थकवा बिकवा निघून जाईल. एकदम कडक चहा आहे. तुम्ही अवश्य एक दिवस भेट द्या.
तर ह्यांचं पण काहीतरी होतं, बोला.
आम्ही आलेलो गार्डी येथे लग्नाला आलेलो. लग्नातून येताना खूप दिवसातून ऐकलं होतं बाजीगर चहा. मग म्हटलं एक दिवस भेट द्यावी आणि बाजीगर चहाला भेट दिली. सुंदर चहा आहे.
कडक.
कडक आहे, एकदम कडक.
तर स्टेटमेंट ह्यांचं दिलेलं तुम्ही बघितलं. अवश्य भेट द्या बाजीगर चहा.